maratha समाज मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील मुंबईकडे रवाना झाले आहेत. radhakrishna vikhe patil शिर्डीहून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. shirdi विमानतळाहून विशेष विमानाने विखे पाटील मुंबईकडे येत आहेत. Jarangeंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर घडामोडींनी वेग घेतलेला आहे. Jarangeंशी चर्चेची तयारी असेल तर चर्चा करण्यास तयार आहोत, असं विखे पाटील म्हणतात. एकीकडे Azad Maidanमध्ये आंदोलन सुरू झालं तर दुसरीकडे आता सरकारच्या वतीने पावलं टाकण्यात येत आहेत. maratha समाज मंत्रिमंडळ उपसमिती अध्यक्ष radhakrishna vikhe patil हे मुंबईच्या दिशेने येत आहेत.
अद्याप अशी कोणती बैठक ठरलेली नाहीये. मुंबईत गेल्यानंतर आता त्या निमित्तानं काय संपर्क होतोय किंवा Jarange पाटलांकडूनही असा कुठला प्रस्ताव येतोय त्याचा विचार करू, पण उपसमिती अशी कुठली बैठक मात्र ठरलेली नाही आहे.
मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार आहे का?
नाही, आता पाहू वेळ मागू. त्यांचा कसं आहे की आज मला वाटतं केंद्रीय गृहमंत्री मुंबईत आहे संध्याकाळी. आता त्यांच्याशी काही माझी चर्चा झाली नाही, पण.